समोर ज्ञानेश्वरी राहायची बाबांची, ज्ञानेश्वरी वाचित राहायची. योग्य जर एखादा व्यक्ती आला, बोलण्याच्या लायक आहे, आपल्या चष्म्यातून वरून बघायचे हळूच, योग्य वाटला तर बोल, सर बाजूला सरकायचं थोडंसं आणि मग बोलायचे त्याला. आणि योग्य नसेल तर मग आपल्या समोरच बघत राहायचे, आपल्या ज्ञानेश्वरी वाचित राहायचे. रात्री जेवण झालं, पुन्हा मौन धारण करायचे. खूप कमी बोलत होते बाबा. ते आम्ही सुरुवातीला मेळच लागत नव्हतं, बाबा रात्री जेवण झाल्यावर बोलत नाही म्हणून. नाही नाही, आम्हाला माहिती नव्हतं, नेमकं दत्तक झालतो आम्ही. बाबा आज झोपायचे, आम्ही बाहेर झोपायचो. मला खोलीत झोपायची लई भीती वाटायची, मी बाहेर झोपायचो. आणि ती झोप लागो तर कोणीतरी बसायचं कोणासमोर, लहान होतं, 8-9 वर्ष तर वय, ती भीती वाटायची, कोणीतरी राहायचं, झोप लागली की मग ते निघून जायचं. एक दिवस काय झालं की बाबांनी कळशी पाणी पिण्यासाठी दिली ती मला. आम्ही विश्राम केलेला आहे, बाबांनी विश्राम केलेला आहे, रात्रीचा वेळ आहे. एक कुत्रं आलं, त्याला पाणी प्यायचे. कुत्रे भरपूर होते त्यावेळी, हां 25 कुत्रं होतं, लय कुत्रे होते. एक पिल्लू होतं, ते जरा चांगलं मोठं होतं. पाणी पिण्याच्या निमित्ताने त्यांनी तोंड घातलं. तोंड घातल्यानंतर ते डोकं फसलं त्याचं. डोकं फसल्यानंतर ते असं उचलायचं ना आदळायचं ते कळशी. ते बार बार आदळल्यानंतर बाबा बाहेर आले, काय भानगड त्यांनी बाहेर, आम्हाला काही खबर नाही. मग ते बाबांनी आधी उठवलं नाही आम्हाला. बाबांनी ते कुत्रं धरलं, ते ओढण्याचा प्रयत्न केला, पण कुठं निघत ते. मग ते वाळूचा शिपका मारला आम्हाला, हात नाही लावत, आवाज देत नव्हते, बोलायचं नाही, वाळू घेतली, शिपका मारला. मी खडबडून उठलो, बघितलं ते कुत्रं तोंड घातलेलं, फसलेलं तोंड, बाबा प्रयत्न करत आहेत, मेळ खायना. बाबा म्हणले धर पकड, खुणं लावून. खुण्यानंतर मग माझ्या लक्षात आलं, बाबा बोलत नाही वाटतंय. खुनाने सर्व सांगू लागले. आणि मग मी पकडलं ते, पकडल्यानंतर तरी पण बाबाला वाढणार ते. मग शेवट बाबाने असा पाय लावला आणि पाय लावून असं ओढलं कुत्रं ते. तेव्हापासून कळालं की रात्री बाबा जेवल्यानंतर बोलत नाही, तोपर्यंत माहीत नव्हतं. काही प्रसंग येत नव्हता, जेवले की बाबा आज जायचे, काही प्रसंग येत नव्हता. महात्म्याने परमात्म्याचं भजन केलं आणि परमात्म्याचं भजन एवढं केलं महाराज, भगवंताने त्याच्यावर कृपा केली. या महात्म्यावर देवाची फार कृपा होती. महात्म्यावर कृपा आहे का नाही कशाहून जाणायचं? ते कालचा कथाकार बघितला, अख्खं मोकळंच होतं पाठीमागं.
लोक वाहवा करू लागले ना, लोक मानू लागले ना, समजायची या महात्म्यावर देवाची कृपा आहे. मी नाही म्हणत, तुकोबाराय म्हणतात, येथे कोणी कोणा न मानी जे.